रबर इंडिया कंपनीतील कामगारांना न्याय मिळावा यासाठी आमदार संजय केळकर यांचा पुढाकार. आज ठाणे महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त श्री रोडे यांच्या दालनात रबर इंडिया कंपनीच्या कामगारांच्या प्रलंबित पगार विषयावर बैठक झाली. या बैठकीस महापालिका मुख्यालयाचे उपायुक्त व एमआयडीसीचे अधिकारी उपस्थित होते. कामगारांचा पगार दीर्घकाळापासून थकलेला असून त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी आजचा संवाद अत्यंत महत्त्वाचा ठरला. प्रशासनाने तातडीने या प्रश्नावर ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार संजय केळकर यांच्याकडून करण्यात आली. कामगारांचे हक्क व न्याय मिळवण्यासाठी मी नेहमीच त्यांच्या पाठीशी उभा आहे, असे आश्वासन आमदार संजय केळकर यांच्याकडून कामगारांना देण्यात आले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.